नमस्कार, आज एक लेसन देण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये गोंधळ पॅटर्न आणि त्याचे काही प्रकार दाखवण्याचा प्रयत्न करतोय, जो की ओपन बायामध्ये वाजवला जातो आणि बंद बाया वाजवून दाखवला जातो. अशा पद्धतीत एक गोंधळ पॅटर्न देण्याचा प्रयत्न करतोय. लक्ष द्या व्यवस्थित. पूर्ण आधी वाजवून दाखवतो. एक उठावण, अशा पद्धतीत आहे. पहिली उठावण आहे धा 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 कड धिंता कड धिंता त त धिंता. ओके, धा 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 कड धिंता म्हणजे त त धिंता. अशा पद्धतीत क इकडे बायाकडे वाजवायचं आहे, बंद त धिंता. ओके, धा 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 क धिंता. त्याच्यानंतर ओपन धातीना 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 धातीना, इकडे चाटीकडे नातीना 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 असं वाजतं आणि पूर्ण असा येतो धातीना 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 असा ओपन बायामध्ये. ओपन बाया म्हणजे खुला धुमा वाजवणे, धातीना धातीना. त्याच्यानंतर बंद बाया कसा वाजवाल, अशा पद्धतीत गुपकीमध्ये वाजवायचं आहे. धातीना धातीना धातीना, ओपन आणि हा बंद, अशा पद्धतीत आहे बंद. म्हणजे आपण जो ओपन बाया वाजवतो त्याच्या फक्त असं वाजवायचं. ओके, याला बंद बाया म्हणतात, याला ओपन बाया म्हणतात. धातीना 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 अशा पद्धतीत पूर्ण याची प्रॅक्टिस करा. धातीना धातीना. पहिल्या आधी ओपन बायामध्ये जो पॅटर्न वाजलाय त्याची आपण प्रॅक्टिस करूया. त्याच्यानंतर बंद बाया. बंद बायामुळे अजून आकर्षक असा गोंधळ पॅटर्न वाजतो, त्याच्यामुळे दोन्ही बाया तुम्ही व्यवस्थित वाजवू शकता. अशा पद्धतीने याची प्रॅक्टिस करा. धातीना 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 पूर्ण वाजून दाखवतो.
अशा पद्धतीची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. दोन्हीही गोंधळ पॅटर्न अतिशय उपयुक्त आहेत. तुम्हाला गाण्यामध्ये हे दोन्ही पॅटर्न उपयोगाला येतील, त्याच्यामुळे याची प्रॅक्टिस करा व्यवस्थित.